मुंबई येथील माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री या निवासस्थानी मराठा क्रांती ठोक मोर्चाने आंदोलन केलं आहे. मराठा आरक्षणासंदर्भात त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी यासाठी हे आंदोलन केलं गेलं आहे. या आंदोलनात मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे, तर मोठ्या प्रमाणात मराठा आंदोलकांकडून घोषणाबाजी केली जात आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी हे आंदोलन केलं आहे. तर आरक्षण मिळेपर्यंत सर्व पक्षीय नेत्यांच्या घराबाहेर आंदोलन करण्याचा इशारा देखील मराठा क्रांती ठोक मोर्चाकडून देण्यात आला आहे.
मला असं वाटतं त्यांनी देवेंद्र फडणवीसांच्या दारावर जावं. हे देवेंद्र फडणवीस जे आहे आणि एकनाथ
अरे मोबाईल खाली घे ना.
अरे काय माझा मोबाईल कशाला गेले?
शिंदे साहेब यांच्या दारावर जावं त्याने. उद्धवजींच्या दारावर काय काम आहे?
मी घेते का तुझा फ्रेम?
हा,
उद्धवजी काय करणार आहे? उद्धवजी थोडी राज्याचे मुख्यमंत्री आहेत.
ते म्हणतायत की ओबीसी आणि मराठा आरक्षण ओबीसीच्या कोट्यातून मिळावं, यावर उद्धव ठाकरेंची नेमकी काय भूमिका आहे ती त्यांनी स्पष्ट करावी.
मला असं वाटतं सरकार जी भूमिका घेईल तिला आम्ही पाठिंबा देऊ, अशी आमची भूमिका आहे.
हा,
सरकार जी भूमिका घेईल त्याला आम्ही पाठिंबा देऊ.
ते आज उद्धव ठाकरेंकडे आले आहेत, उद्या शरद पवारांकडे जाणार आहेत.
असं थोडी वेळ नीट आलं पाहिजे, असं थोडी असं ते आले उद्धव ठाकरे भेटले, असं थोडी असतं ते, असं थोडी असतं.
हा हा
नीट आलं पाहिजे बोलायला भेटायला, त्याला काय प्रॉब्लेम आहे?
नाही, पण यामध्ये काही राजकारण वाटतंय का तुम्हाला? बघा अंबादासजी, अंबादासजी तुम्हाला काही राजकारण वाटतंय का?
मला वाटतं हे लोक कोण आहेत?
मराठा
भाजपचा हे तो
अरे त्याचं बूम येत आहे रे.
ऐकून घ्या, हे रमेश केरे पाटील भाजपचा माणूस आहे. तुम्ही मंत्रालयाजवळ पहा, विखे बिखेचेच बॅनर लावत असतो तो काय.
हा नाही, म्हणजे थेट तुमचं म्हणणं आहे की भाजपच्या लोकांनी इथे
हो हो हो, बिलकुल
मुद्दामून केलं जात आहे का हे बदनाम करण्यासाठी
राजकारणापायी त्यांना इथे पाठवलेलं आहे.
मुद्दाम मुद्दाम केलं जातं.
उद्धव ठाकरेंना?
हे जे रमेश केरे ना, यांचे नेहमी बघा, हा विखेंच्या चेंबरला असतो, विखेचे पोस्टर लावतो, भाजपच्याच लोकांचे लावतो, तो येतो
हा हा पण मग पण
बिलकुल असंच आहे.
नाही, पण एक जो शरद पवारांनी दोन दिवसापूर्वी विधान केलं की मणिपूर सारखी परिस्थिती निर्माण होऊ
अरे अंगावर पडू नका.
अरे
नये, पण त्या
ऐका ऐका,
बूम थोडा ढा- खालती घे ना.
दिशेने वाटचाल आहे, तर काय यात सगळं मराठा आरक्षणाचा विषय हा राजकारण म्हणून आता पुढच्या काळात हाताळला जातोय का?
जोर मार रे सब लोग इधर जोर से. अरे मी जर पाठी घेतला ना, मी खाली पडेल, तू पण पडशील, एवढा जोर आहे या लोकांचा.
बिलकुल राजकारणच केलं जात आहे ना.
हा बघ, लेफ्टला पूर्ण जोर टाकला या लोकांनी.
माझं मत असं आहे की सरकारने भूमिका घ्यावी, तिला आम्ही पाठिंबा देऊ असं आम्ही सांगितलेलंच आहे ना.
हा बघ, हात घेत होता जोर एवढा.
सरकार उद्धवजी ठाकरे साहेब थोडी सरकारमध्ये आहे, त्यामुळे ते भूमिका घेणार आहे.
ए, मागे घे, मागे घे, थोडं मागे घे, कोण आहे पुढे?
यांना ते थोडंसं असलं पाहिजे की त्यांनी जाऊन तिकडं विधान भवनात गेलं पाहिजे, वर्षावर गेलं पाहिजे, सागर बंगल्यावर
थोडं थोडं मागे घे.
पाऊस येतोय,
गेलं पाहिजे.
पण सरकारचे प्रतिनिधी असं म्हणतात की मराठा आरक्षण उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना गेलं, सुप्रीम कोर्टामध्ये जे टिकलं नाही.
असं काही खोटं बोलतात ते. मग आता करा म्हणा ना.
सर मग तुमचं मत काय आहे आरक्षणासंदर्भातली तुमची भूमिका आहे, थोडक्यात स्पष्ट करा.
हा
मला वाटतं सगळ्या भूमिका सातत्यानं स्पष्ट झालेल्या शिवसेनेच्या. वारंवार आमची भूमिका काय, आमची भूमिका काय, आम्ही वारंवार भूमिका स्पष्ट केलेली आहे.
हे पाऊस आला.
मराठा आरक्षणाचा ज्या विधान विधिमंडळात ठरावाला एकमताने मंजूर केला, त्यामुळे आमची भूमिका काय लपवून थोडी ठेवलेली, उघडी आहे, ओपन आहे.
ठीक आहे सर, पाऊस आला. ए अरे बाजूला घ्या ना, हिंदीवाल्यांना पाऊस आला. अरे अमित सर,
असं कसं आहे, त्यांनी काय सांगितलं पाहिजे की आहे नाही आहे.
अरुण दादा.
ऐसा मैंने नहीं कहा, लेकिन ये लोग इसमें क्या आधे लोग बीजेपी के लोग.
हो, दान- दानवे साहेब, भेट झाली तुमची, काय म्हणणं आहे नेमकं त्यांचं आता आणि तुम्ही काय?
त्यांना म्हटलं मी की तुम्ही भेटायला आले तर साहेबांना सांगितलं का? मी आता साहेबांशी चर्चा करतो, दोन पाच जण भेटायला जर साहेबांनी अलाउड केलं तर बोलून घेऊ, पण आमची भूमिका काय विचारता, आमची भूमिका जग जाहीर आहे असं आम्ही सांगितलेलं आहे.
ठीक आहे सर. करताय की भाजपचे लोक याच्यामध्ये असू शकतात?
असं मी म्हटलेलं नाही. मी असं म्हटलं की याच्यातल्या अर्ध्या लोकांचे भाजपचे पोस्टर लावत असतात मंत्रालयाजवळ, यांचे फोटो बघा, मी फोटो दाखवतो तुम्हाला. हे हो, बिलकुल जाणीवपूर्वक.
मग हे जाणीवपूर्वक केलं जात आहे? ठीक आहे sir, thank you, thank you sir, thank you.
भेटायला पाहिजे. अशी जर उद्धव साहेबांनी जर भूमिका घेतली तर महाराष्ट्रातला मराठा समाज उद्धव साहेबांना पुन्हा या ठिकाणी मुख्यमंत्री करल, नसता एकही आमदार यांचा आम्ही निवडून येऊ देणार नाही.
आरक्षण को हिंदी में बोलिए, हिंदी में.
ओबीसी समाजातल्या नेत्यांचं म्हणणं आहे की ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्यात येऊ नये.
भूमिका असणार आहे. कालही ते मराठा समाजाचे कार्यकर्ते आले, त्यांची भेट
सर, सर,
बूम मार नीचे लेना
झाली नाही.
ओबीसी नेत्यांचं म्हणणं आहे की ओबीसी कोट्यातून आरक्षण नको, स्वतंत्र आरक्षण.
थोड़ा. बूम नीचे ले, बूम नीचे ले,
आम्ही आम्ही का पाकिस्तानहून आलो का?
नीचे ले बस.
अरे आम्ही पण महाराष्ट्रातलेच आहो ना, याच भूमीमध्ये जन्म घेतला ना आम्ही. काय ओबीसी बांधवांची मागणी म्हणजे काय? आमची मागणी आहे मराठा समाजाला या ठिकाणी टिकणारं आरक्षण आणि ओबीसी मधलं आरक्षण.
यार सर कैसे दूं आप?
पण वेळोवेळी
बूम
पण आज जर उद्धव
मुख्यमंत्री,
नीचे ले, बूम नीचे ले.
ठाकरे भेटले नाही तर भूमिका काय पुढे?
उपमुख्यमंत्री असं म्हणतायत की
इथं
मेरा मोबाइल
आरक्षण
ठिय्या मांडून बसणार आहे आम्ही.
में दिख ही नहीं रहा है वीडियो.
ओबीसी आरक्षणाला
मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं जर उद्धव साहेबांनी जर आमची भेट नाकारली तर याच ठिकाणी आम्ही ठिय्या आंदोलन या ठिकाणी सुरुवात करणार.
काल देखील मराठा कार्यकर्ते आले होते, त्यांची देखील भेट झाली नाही.
हिंदी.
आज काय सांगाल?
अहो ते तर सगळ्यात मोठी शोकांतिका आहे ना, म्हणजे मतदानाच्या वेळेस बरं का हे आमच्या दारामध्ये येतात आणि आज आम्हाला आज तुम्ही बघा साडेतीनशे मराठा बांधवांनी आत्महत्या केल्या आहे. साडेतीनशे मराठा बांधवांनी आज मराठवाड्यात येऊन बघा तुम्ही कितीतरी मराठा बांधवांवर गुन्हे दाखल आहे या मराठा आरक्षणासाठी आत्महत्या करू राहिला आज महाराष्ट्रातला मराठा तरुण, आणि हे मस्तपैकी इकडे एसी मध्ये बसतात. त्याच्यामुळं उद्धव साहेबच नाही, शरद पवार साहेब असू द्या, मुख्यमंत्री असू द्या, दोन्ही उपमुख्यमंत्री असू द्या, या सगळ्यांनी तात्काळ मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं म्हणून जाहीर करावं, सर्वपक्षीय बैठक लावा. कारण आज तुम्ही बघताय महाराष्ट्रातला मराठा आज रस्त्यावर उतरतोय आणि सगळेचे सगळे या मराठा आंदोलनाचा राजकीय फायद्यासाठी याचा उपयोग करून घेत आहे.
ओबीसी नेते मात्र म्हणतात की मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देणं अशक्य आहे आणि त्यासाठी त्यांचे आंदोलन देखील सुरू आहेत.
आरक्षण को लेकर
अहो कोणते ओबीसी नेते बोटावर मोजणारे ज्यांचं इलेक्शनमध्ये डिपॉझिट जप्त झालेले असे ओबीसी नेत्यांबद्दल बोलताय का तुम्ही? अरे महाराष्ट्रातला ओबीसी समाज आजही मराठा समाजाच्या बाजूने या ठिकाणी खंबीरपणे उभा आहे. आजही तुम्ही बघा या दोन चार नेत्यांमुळं मराठा समाज आणि ओबीसी बांधवांचं भांडणं लावायचं काम जर कोणी करत असेल तर हे दोन चार ओबीसी नेते करत आहेत.
आरक्षण को लेकर अरे बस कीजिए ना मराठी के लिए अभी.
केरे पाटील आता या या अगोदर देखील तुमची आंदोलन झालेली होती, हे आंदोलन सुरू आहे. आणखीन कुठल्या कुठल्या नेत्यांना भेटणार आहे की उद्धव ठाकरेंपासून सुरुवात आहे?
ही उद्धव ठाकरे साहेबांपासून सुरुवात आहे. उद्या आमचं शरद पवार साहेबांच्या घरासमोर आंदोलन आहे. पहिले आम्ही विरोधी पक्ष घेणार, कारण मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक लावली होती तर मराठा समाजाला या ठिकाणी आरक्षण भेटावं म्हणून सर्वपक्षीय बैठक लावल्यानंतर एकही विरोधी पक्षातला नेता या ठिकाणी आला. म्हणजे यांना या आंदोलनाचा उपयोग फक्त आणि फक्त मतासाठी या ठिकाणी करायचा आहे. त्याच्यामुळे इकडून आमची सुरुवात आहे. उद्या शरद पवार साहेब असतील, नंतर नाना पटोले साहेब आहे, नंतर दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सागर बंगला, त्याच्यानंतर अजितदादांचा, नंतर मुख्यमंत्र्यांचा आमचा शेवट त्या ठिकाणी आंदोलनात होणार आहे.
Loknayak news.